म्हणजे त्या जनगणनाच झालेली नाहीये आपली, जी 21मध्ये व्हायला हवी होती. त्यामुळे 2011चे आपले देश लेवलचे सगळे आकडे आहेत. अर्थात मग नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे वगैरे हे सगळे नियमित सर्वे होत असतात. पण आकडे मिळवणं आणि ऑथेंटिक आकड्यांना जेवढं महत्व असतं तेवढंच की ते सरकारी आकडे आहेत म्हणून त्याच्याकडे 100% त्यावर विश्वास ठेवू नये यालाही महत्व असतं. मला काय करायचंय हे मी का मुळात का मांडतोय, एक मीडिया पर्सन म्हणून मांडतोय का एक पुणेकर म्हणून मांडतोय का काय? पुण्याचा स्पेसिफिक प्रॉब्लेम असा आहे की एकतर नेतृत्वाचा अभाव. तसंही पुणेकरांना आम्हाला सरळ उत्तर द्यायची सवयच नाहीये. आम्ही नेहमी वाकड्यातच शिरत असतो. आपल्याकडे काय कमी आहे? आपल्याकडे सगळे काय हवंय ते आहे. आणि जर लोक म्हणत असतील की गर्दी, लोकसंख्या हे प्रॉब्लेम्स आहेत, तर ते प्रॉब्लेम्स नाही आहेत. आपल्याकडे डेमोग्राफिक डिव्हिडंड हा प्रचंड मोठा आहे आणि त्या तरुणांचा, तरुणींचा जर चांगला वापर करून घेतला नाही, त्यांना चांगली विजन दिली नाही, त्यांच्यासाठी एक नवी फ्युचरचं मॅपिंग, प्लॅनिंग, डिझायनिंग केलं नाही तर प्रॉब्लेम आहे.